प्रतीक्षा तेजनकर रिसोडच्या तहसीलदार वाघिणींचा जिल्हाधिकारी यांनी केला सन्मान. रिसोड तहसील कार्यालय येथे कार्यरत असलेल्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी प्रत्येक गोरगरिबांचे महत्त्वपूर्ण कामे केली. तसेच रेती माफिया यांना रात्री बेरात्री पाठलाग करून पकडणे, तसेच अधिकारी यांच्यावर वचक म्हणून रिसोड तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर या वाघिणीला उत्कृष्ट तहसीलदार म्हणून जिल्हाधिकारी भुवनेश्वरी मॅडम यांनी केला सन्मान. यावेळी उपस्थित म्हणून उपजिल्हाधिकारी घुगे, पोलीस अधीक्षक अनुज तारे, मुख्य कार्यकारी अधिकारी अर्पित चव्हाण, विभागीय अधिकारी वैशाली देवकर, जिल्ह्यातील सर्व तहसीलदार, मंडळ अधिकारी तसेच महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ रिसोडच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला आहे. संघटनेचे तालुका अध्यक्ष नारायण आरुल, डॉक्टर रामेश्वर रंजवे, ज्ञानेश्वर कायंदे, गजानन साळेगावकर यांची उपस्थिती लाभली. प्रतिनिधी अमर रासकर.